आपण वाद लावू नका आमच्यामध्ये. आमचं आलबेल आहे, आम्ही आजही एकमेकाच्या संपर्कामध्ये आहोत. परंतु काही मंडळी भारतीय जनता पक्षातले गावागावांनी जाऊन सांगतायत, हे मला मान्य करावं लागेल की आम्हाला अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत करायची नाही आहे, राष्ट्रवादीला आपल्याला मदत करायची नाही आहे. हे मागच्या 1.5 वर्षामध्ये कधी बोलले नाही. लोकसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महत्त्वाचा आहे, दादांचं काम चांगलं आहे, आमदाराचं काम चांगलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याला ताकद मिळणार आहे. आपण सगळ्यांनी महायुतीचा धर्म पाळून काम केलं पाहिजे. हे लोकसभेच्या निवडणुकीला जे बोलत होते ते आज गावागावामध्ये जाऊन सांगतायत की अजितदादांनी गोळीबार केला, शेतकऱ्यांना आपल्या त्या ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही. हे आज बोलण्यामागं या वक्तव्याला कुठंतरी वास नक्की आलेला आहे. त्यामध्ये कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षातील भडकून द्यायचं, त्यांना संभ्रमित करायचं आणि आपण कसे पक्षाचे निष्ठावंत आहोत हे दाखवून आतून पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा राहिला तर त्याला मदत झाली पाहिजे, हा एक त्यांचा त्यातला प्रयत्न असणार आहे असं माझं मत आहे.